बांधणं, प्रत्येक गावामधले एक दोन चार बांडगुळ हाताशी धरायची की ज्याच्या मला पाच मतदान नाही. मी लाखनगावकरांना मी विचारतो, दोन हजार एकोणीस मध्ये तानाजीराव सावंत ह्या लाखनगावमध्ये आले, मी घेऊन आलो होतो, तर पाच वर्षात पुन्हा कधी फिरकलं का तुमच्या लाखनगावमध्ये? मग ही हा फरक आहे. माझी अपेक्षा काय आहे, ह्या मतदाराला, ह्या आमदाराला आपण निवडून देतो, ह्या लोकप्रतिनिधीला आपण निवडून देतो, त्यांनी आपल्या प्रत्येक सुखादुःखामध्ये इथं उपस्थित असलं पाहिजे. प्रत्येक गावामध्ये त्याची भेट पाहिजे. प्रत्येक गावामधल्या त्यांच्या कार्यकर्त्याला नव्हे तर ह्या गावातल्या प्रत्येक लोकाला, प्रत्येक मतदाराला लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर तो सर्वांचा असतो, त्यामुळे त्यांनी सर्वांना भेटणं अपेक्षित असतं. आणि हे माणसं पुण्याला जाऊन तिथून मतदारसंघाचा सगळा विकास असेल, जी काही कामकाज असेल ती तिथून पुण्यातून, म्हणजे इथल्या सर्वसामान्य माणसाला जर काही काम असलं तर त्यांनी पुण्याला जायचं आणि इथं आले तर इथून कारखान्यावर जायचं. अरे तुला ह्या गावकऱ्यांनी, ह्या गरिबांनी निवडून दिलं ना, तू त्यांच्या सतरंजीवर बस की, त्यांच्यामध्ये मिसळ, अपेक्षा ती आपल्याला. आणि ज्यावेळेस अशी मगरूर माणसं आपण निवडून देतो, आमची चूक झाली, तात्याबाहेर म्हणले खरंच आमची चूक झाली, आमची तुम आम्ही तुमची दिलगिरी व्यक्त करतो, परंतु ती चूक दुरुस्त करायची वेळ आहे उद्याची वीस तारखेची. आणि खऱ्या अर्थाने आज आपण आपल्या वाशी तालुका असेल, भूम असेल, परंडा असेल, गेले पंधरा वीस कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील असतील, भैया असतील, ज्या पद्धतीने सिंचनाची कामं झाली त्याचा जरी त्यांनी उपयोग केला नसला, आज आपल्या वाशी आणि परंडा तालुका, भूम तालुका जो खऱ्या अर्थाने सिंचनाखाली आला त्याला कारणीभूत ही दोन माणसे आहेत, ज्ञानेश्वर तात्या, राहुल भैया, ज्यांनी ही सिंचनाची कामं आणली. आज आपल्या परिसरामध्ये या भूम परंडा वाशीमध्ये जवळपास वीस ते पंचवीस लाख टन ऊस या दोघांच्या कामामुळे आज आपला शेतकरी एक आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याचे काम ह्या दोघांनी केलेले आहे. हे आपल्याला विसरून चालणार नाही. आणि म्हणून येणाऱ्या वीस तारखेला आपण आदरणीय भैयांच्या समोरचं जे तुतारीचं बटन आहे ते बटन दाबून भरघोस मताने आपण त्यांना निवडून द्यावं अशी मी कळकळीची विनंती आपल्याला करणार आहे. शंभर टक्के प्रत्येक गावामध्ये भैया कसं आहे, प्रत्येक गावामध्ये तुमचा आणि आमचा संघर्ष होत आहे. हे हे काय झाकून ठेवणारा मी माणूस नाही. संघर्ष वैचारिक होता काय तुमचा आणि आमचा काय बांधाला बांध नाही, काय तुम्ही आमचा बांध कोरलेला नाही, परंतु संघर्ष होता वैचारिक संघर्ष. परंतु तुमच्या सर्व लोकांच्या हितासाठी, या मतदारसंघाच्या हितासाठी आरक्षणाचा जो मूळ प्रश्न आहे, कालच्या या महाविकास आघाडीमध्ये येण्यामागचा ते कारण आहे की धाराशिवला जे जरांगे पाटलाची सभा झाली, त्या जरांगे पाटलाच्या सभेला भैया मी एका मोटरसायकलवरती आम्ही गेलो. म्हणजे हा माणूस आरक्षणाच्या या लढाईमध्ये आपल्या सोबत आहे हे विसरता कामा नये. जरांगे पाटलाची जी भूमिका आहे ती भूमिका हा माणूस पुढे घेऊन मी विनंती करतो भैयाला की ही भूमिका आपण या विधानसभेमध्ये मांडली पाहिजे आणि ह्या मराठ्याला आरक्षण देण्यासाठी आपण कटिबद्ध राहिलं पाहिजे अशी मी आपल्याला विनंती करणार आहे. आजच्या ह्या मतदारसंघामध्ये नव्हे तर मराठवाड्यामध्ये हा कळीचा मुद्दा आहे. आरक्षणाचा मुद्दा खरोखरच तुम्हाला तुम्ही सांगता, तात्या साहेबांनी सांगितलं की माझ्या तानात आहे, पण तेच नाही सांगितलं. आणि तुमच्या तानात आहे, तुम्ही शिक्षण सभा आटत म्हणता ना, मग करा ना ओपन सगळ्या सगळ्या मराठा मुलांना द्या फुकट शिक्षण द्या तुमच्या संस्थेतून, का देत नाही तुम्ही? तुम्ही पैसा कुठला बघताय? अहो आमच्याच गरीबाचा जी काही डोनेशनचा तुम्ही पैसा घेताय तेच पैसा तुम्ही आम्हाला देताय, दुसरा कुठला पैसा तुम्ही घेताय? त्याच्यामुळं ह्या पैशावाल्यांना ह्या पैशाचा माज असलेला त्यांची त्यांची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की येत्या वीस तारखेला आपण सगळ्यांनी एकजुटीने वैचारिक मतभेद बाजूला ठेवूया, एक हिताचा निर्णय. बाप्पा आम्ही ठरवलंय, भैयाने आम्ही ठरवलंय, तुम्हाला सांगणं गरजेचं आहे सगळ्यांना की प्रत्येक गावामधला जो काही आपल्याला वैचारिक संघर्ष आहे तो बाजूला ठेवून एकत्र येऊन या वाशी तालुक्याचा विकास, या वाशी तालुक्यातल्या प्रत्येक गावाचा विकास कशा पद्धतीने करायचा आहे ते आम्ही दोघांनी ठरवलंय आणि त्या निर्णयाला, त्या विचाराला आपण सगळ्यांनी साथ द्यावी आणि येणाऱ्या वीस तारखेला भैयाच्या समोरचं जे बटन आहे तुतारीचं आणि या महाविकास आघाडीतल्या सर्व घटक पक्षांना, मित्र पक्षांना, तो शिवसेना असेल, काँग्रेस असेल, सीपीआय असेल, या सर्व मित्र पक्षाला सोबत घेऊन आपण या वाशी तालुक्याचा विकास करूया. आणि भरघोस मताने ज्या पद्धतीने मागच्या इलेक्शन दोन हजार एकोणीस मध्ये आपण तेरा हजाराची लीड या वाशी तालुक्यातून दिली, त्या लीडचा क्रॉस करून आपण ओमराजे निंबाळकरला वीस हजाराची लीड ह्या वाशी तालुक्यातून दिली, तीच लीड ह्या उद्याच्या वीस तारखेला आपण भैयाला देऊ अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा विनंती करतो की ज्या पद्धतीने आपण जे आपल्या टॅगलाईन आहे रामकृष्ण हरी वाजवा तुतारी आणि गाडा गद्दारी, एवढंच या प्रसंगी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.